नमस्कार मित्रांनो, सॉल्व करा महाराज या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत सराव संच 1.2 मधलं तिसरं गणित, एक्स प्लस वाय बरोबर 0 आणि 2x minus y बरोबर 9. तर हे दोन इक्वेशन्स आपल्याला आलेख पद्धतीने यांची आलेख पद्धतीने आपल्याला सोडवायचे आहेत. तर आपण कशा प्रकारे सोडवतो ते बघा. आता बघा, आपण इथे एक्सच्या ज्या व्हॅल्यू आहेत ते एक्सच्या व्हॅल्यू आपण इथे मानून घेतलेल्या आहेत. तर मानून घेतल्यानंतर आपण एक्सच्या व्हॅल्यू मी 1, 2, -1, 0 ठेवलेले आहेत. तर तुम्ही 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 काहीही तुमच्या मनावरती ठेवू शकता. तर आपण पहिले इक्वेशन पहिल्यांदा घेऊ. तर पहिले इक्वेशन काय आहे? एक्स प्लस वाय बरोबर 0. तर एक्सच्या जागी पहिल्यांदा आपल्याला काय ठेवायचे? 1 ठेवायचे. X is equal to 1, बरोबर. एक्स प्लस वाय बरोबर 0. एक्सच्या जागी काय ठेवायचं? 1 प्लस वाय बरोबर 0. तर वायची किंमत काय आली? -1 आलेली आहे. इथं आपण -1 लिहून टाकायचं. त्याच्यानंतर दुसरं एक्स बरोबर काय ठेवायचं आपल्याला? 2 ठेवायचे. एक्स प्लस वाय बरोबर 0. एक्सच्या जागी 2 ठेवायचं, अधिक वाय बरोबर 0. तर वाय बरोबर काय आलं? -2. इथं -2 आपण लिहून घ्यायचे. त्याच्यानंतर बघा, एक्सची व्हॅल्यू काय ठेवायची आपल्याला? त्याच्यानंतर एक्सची व्हॅल्यू ठेवायची -1. आता बघा, एक्सची व्हॅल्यू -1 ठेवल्यानंतर काय येतंय? एक्स प्लस वाय बरोबर 0. एक्सच्या जागी काय ठेवायचं? -1 प्लस वाय बरोबर 0. तर वाय बरोबर काय येते? प्लसचे 1. ठीक आहे. त्याच्यानंतर चौथा, एक्स बरोबर काय ठेवायचं आपल्याला? 0 ठेवायचे. तर एक्स बरोबर एक्स प्लस वाय बरोबर 0, एक्सच्या जागी 0 ठेवलं, अधिक वाय बरोबर 0. तर वाय बरोबर काय येईल? 0 येईल. ठीक आहे. इथं वाय बरोबर 0 आणि इथं वाय बरोबर 1 आलेलं आहे. आता बघा, इथे आपण लिहून घ्यायचं 1 comma -1, 2 comma -2, -1 comma 1, 0 comma 0. ठीक आहे. हे चार निर्देशांकाच्या जोड्या आपण शोधलेल्या आहेत. आता आपल्याला हे जे दुसरे समीकरण आहे, या दुसऱ्या समीकरणासाठी आपल्याला निर्देशांकाच्या जोड्या शोधायच्या आहेत. दुसरं कुठलं आहे? 2x minus y बरोबर 9. तर पहिल्यांदा आपण एक्स बरोबर -1 इथे ठेवून घेऊ. 2 कंसात दोन एक्स मायनस वाय बरोबर 9. तर बघा, दोनच्या जागी काय ठेवायचे? मायनस वन मायनस वाय बरोबर 9. मायनस दोन मायनस वाय, two into minus one minus two minus y is equals to 9. Minus y is equals to 9 plus two. इकडं मायनसचे आहेत, तिकडे गेल्यानंतर प्लसचे होतील. मायनस वाय बरोबर 11, तर वाय बरोबर मायनसचे 11. मायनसचे 11 मग इथे लिहून टाकायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, 2 नंबरचं एक्स बरोबर काय ठेवायचे? 0 ठेवायचे. एक्स बरोबर 0 ठेवल्यानंतर काय येते? टू एक्स मायनस वाय बरोबर 9. Two into zero minus y बरोबर 9. झिरो मायनस वाय बरोबर 9. वाय बरोबर मायनसचे 9. त्यानंतर इथं मायनसचे 9 ठेवायचे. ठीक आहे. त्यानंतर बघा, 1 इथे आहे 1. आता एक्स बरोबर काय ठेवायचे आपल्याला? 1 ठेवायचं आहे. एक्स बरोबर 1. मग कुठल्या इक्वेशनमध्ये? टू एक्स मायनस वाय बरोबर 9. 2 गुणिले 1 मायनस एक्सच्या जागी 1 मायनस वाय बरोबर 9. 2 मायनस वाय बरोबर 9. मायनस वाय बरोबर 9 मायनस 2. हे मायनसचे 2 तिकडे गेल्यानंतर प्लसचे होणार. मायनस वाय बरोबर 7, तर वाय बरोबर मायनसचे 7. ठीक आहे. त्यानंतर बघा, चौथं मायनसचे 7. चौथं बघा, एक्स बरोबर काय ठेवायचंय? 2 ठेवायचं. दोन एक्स मायनस वाय बरोबर 9. 2 गुणिले 2 मायनस वाय बरोबर 9. 4 मायनस वाय बरोबर 9. मायनस वाय बरोबर 9 मायनस 4. बघा, हे 4 प्लसचे तिकडे गेल्यानंतर मायनसचे होतील. मग काय येईल? मायनस वाय बरोबर 5 आणि वाय बरोबर 5. वाय बरोबर काय येईल मग? 5. या ठिकाणी कोऑर्डिनेट्सच्या जोड्या आपल्या मिळालेल्या आहेत. बघा, -1 -1 comma -11, 0 comma -9, 1 comma -7, नंतर 2 कॉमा 2 कॉमा मायनसचे 5. बघा, इथं मायनसचे 5 आहे. ठीक आहे. आता आपल्याला हा ग्राफ जो आहे तो आलेखावरती आपल्याला प्लॉट करायचा आहे. ठीक आहे. तर आपण हा ग्राफ आता आलेखावरती प्लॉट करू.
आलेख कागदावर या निर्देशांकाच्या जोड्या आपण काढलेल्या आहेत, त्या आलेख कागदावरती आपल्याला प्लॉट करून घ्यायच्या आहेत. तर मी इथं मॅन्युअली अंदाजे ही एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस काढलेला आहे. जसं आलेख कागदावरती प्रॉपर तुमचे सोल्युशन येईल तर त्याप्रमाणे सोल्युशन इथे येणार नाही, परंतु तरी तुम्हाला दाखवण्यासाठी आपण हे बोर्डवरती काढून दाखवत आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो आता बघा, पहिल्यांदा आपण या समीकरणासाठीच्या जोड्या पाहणार आहोत. 1, -1. बघा हा पहिला अंक जो आहे तो एक्स अक्षावरचा आणि दुसरा अंक जो आहे तो वाय अक्षावरचा. 1, -1 म्हणजे हा बिंदू आपला या ठिकाणी येणार आहे, बरोबर. 1, -1. त्याच्यानंतर 2, -2, 2, -2 बघा या ठिकाणी हा बिंदू आपला येणार आहे. त्याच्यानंतर -1, -1, 1 बघा -1, -1, 1 बघा या ठिकाणी हा बिंदू आपला येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर 0, 0, 0, 0 म्हणजे काय, हा बिंदू येईल, बरोबर. त्यानंतर बघा आपल्याला या बिंदूमधून काय करायची, लाईन ड्रॉ करायची. तर या बिंदूमधून अशा प्रकारे आपण लाईन ड्रॉ करून घेऊ. ठीक आहे, तर ही कोणत्या समीकरणासाठीची लाईन आहे, या समीकरणासाठीची, म्हणून x plus y बरोबर 0 या समीकरणासाठीची ही लाईन आपली आलेली आहे. त्यानंतर आता दुसऱ्या समीकरणासाठी आपल्याला लाईन काढायची आहे. तर दुसऱ्या समीकरणाचं बघा -1, -11, -1 कुठे बघा, हे -1, -11, -11 आता खूप मित्रांनो खाली येणार आहे, त्याच्यामुळे इथं आपल्याला घेता येणार नाही. -11 समजा आपण या ठिकाणी आपला बिंदू तो आला. 0, -9 बघा 0, -9 या ठिकाणी तो बिंदू, हा बिंदू जो आहे तो खाली येईल आणि 0, -9 त्याच्यानंतर येईल, बरोबर आहे. 1, -7, 1, -7 या ठिकाणी हा बिंदू येईल आपला. ठीक आहे, त्यानंतर 2, -5, 2, -5 म्हणजे मित्रांनो अशा प्रकारे ती लाईन, अशा प्रकारे आपली इथली लाईन येईल.
अशा प्रकारे आपली लाईन येईल. खाली जो बिंदू आहे 1 -1, -11 ते बिंदूमधून ही लाईन जाईल, बरोबर आहे. पण आता या ठिकाणी बघा मित्रांनो, 3, -3 या बिंदूमध्ये दोन रेषा एकमेकांना छेदतात, म्हणून यांचं उकल काय असेल, एक्स कॉमा वाय बरोबर 3, -3 ही याची उकल असेल. म्हणजेच एक्स बरोबर 3 आणि वाय बरोबर -3 हे याचं उत्तर असेल. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला सर्वांना समजलं असेल आणि समजलं असेल. सॉल्व करा महाराज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि साथ द्या.